कोपरगाव शहरातील मोनीराजनगर भागात बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी रात्री दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी व दगडफेक झाली होती. या प्रकारामुळे परिसरासह शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी घटनास्थळी गेलेल्या शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे व यमाजी सुंबे हे या हाणामारीत व दगडफेकीत जखमी झाले होते. या प्रकरणी आता पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर भांगरे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वाद झालेल्या दोन्ही गटाकडून काल 25 तारखेला परस्पर विरोधी तक्रार दाखल करून एकूण 63 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर आज पोलिसांकडून देखील गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस कॉन्स्टेबल भांगरे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की, आम्ही पोलीस अंमलदार दोन गटातील वाद सोडवण्यासाठी मोनीराजनगर येथे घटनास्थळी गेलो असता तेथील आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवून लाकडी दांडे, लोखंडी रॉड व दगड विटांनी आमच्यावर जीवघेणा हल्ला केला. पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा आणत शिवीगाळ, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले. यावेळी सरकारी पोलीस वाहनावर दगडफेक करून नुकसान करण्यात आल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. सदर फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अनिल उर्फ कालवाप्पा आव्हाड, सोनू आव्हाड, अनुप उर्फ आन्या आव्हाड, रोहित माळी, अवधूत शिंदे, कैलास आव्हाड, विनायक आव्हाड, दत्तू पंडोरे, किरण आव्हाड, अरुण जोशी, राजेंद्र जोशी, शुभम जोशी, मयूर सुपेकर, अजय सुपेकर, अजिंक्य काकडे, निलेश काकडे, अक्षय आंग्रे, राहुल काकडे, संजय उर्फ भैया सुपेकर यांच्यासह त्यांच्या मंडळातील 45 ते 55 जणांविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 109(1), 132, 121(1), 49, 189(2), 189(4), 191(2), 191(3), 190, 115(2), 352, 351(2) सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3), 135 व सार्वजनिक संपत्ती हानी प्रतिबंध अधिनियम 1984चे कलम 3 अशा गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार हे करीत आहे.